नाशिक जिल्ह्यात होत असलेल्या मुसळधार पावसामुळे गोदावरी नदीला पूर आल्याने जायकवाडी धरणात प्रतिसेकंद त्रेचाळीस हजार क्युसेस पाण्याची आवक होत आहे. परिणामी जायकवाडी धरणाची पाणी पातळी झपाट्याने वाढत आहे. एक जून रोजी पंधराशे पाच फूट पाणी पातळी असलेल्या जायकवाडी धरणात काल सात जुलै रोजी सायंकाळी सहा वाजता धरणाची पाणी पातळी एक हजार पाचशे बारा पूर्णांक पन्नास फूट इतकी नोंद करण्यात आली. सध्या धरण पंचावन्न टक्के भरले असून धरणात पाण्याची आवक वाढणार असल्याची शक्यता अधिकृत सूत्रांनी वर्तवली आहे. एक हजार पाचशे बावीस फूट जलक्षमता असलेल्या जायकवाडी धरणातून मराठवाडा, मध्य महाराष्ट्र आणि पश्चिम महाराष्ट्राला कृषी व उद्योगासाठीच नव्हे तर पिण्यासाठी पाणी वितरित केले जाते. म्हणूनच जायकवाडी धरणाला मराठवाड्याची जीवनवाहिनी म्हणून संबोधले जाते. असो, गेल्या दोन दिवसापासून पावसाने नाशिक जिल्ह्याला चांगले झोडपून काढल्याने नाशिकच्या गोदावरी नदीला पूर आला. परिणामी नाशिकचे पाणी जायकवाडी धरणात अत्यंत वेगाने झेपावत आहे. विशेष म्हणजे पैठण तालुक्यासह जायकवाडी धरणाच्या पाणलोट क्षेत्रात पाऊस सुरूच असल्याने धरणाची पाणी पातळी तासा तासाला वाढत असल्याचे दिसून येत आहे. जायकवाडीच्या वरची धरणे गंगापूर, दारणा, पालखेड, पुणेगाव, भाम, भोजापूर, नांदूर मधमेश्वर, वाकी, कडवा, नागमठाण, मुकणे, करंजवन धरणात नाशिक जिल्ह्याचे पुराचे पाणी येत असल्याने दारणा धरणातून तेरा हजार क्युसेस, गंगापूर धरणातून सहा हजार तीनशे छत्तीस क्युसेस, नांदूर मधमेश्वर धरणातून चौवेचाळीस हजार क्युसेस, भोजापूर धरणातून तीनशे क्युसेस, पुणेगाव धरणातून दोनशे पन्नास क्युसेस, भावली धरणातून एक हजार क्युसेस, वाकी धरणातून तीनशे त्रेसष्ट क्युसेस, वालदेवी धरणातून एक हजार तीनशे क्युसेस, करंजवन धरणातून तीनशे पंधरा क्युसेस, मुकणे धरणातून चारशे क्युसेस आणि आळंदी धरणातून सातशे क्युसेस पाणी साठ्याचा गोदावरी नदीत विसर्ग सुरू करण्यात आल्याने सध्या जायकवाडी धरणात एकूण त्रेचाळीस हजार क्युसेस पाण्याची आवक होत असल्याचे अधिकृत सूत्रांनी सांगितले. सात जुलै रोजी सायंकाळी सहा वाजता जायकवाडी धरणाची पाणी पातळी एक हजार पाचशे बारा पूर्णांक पन्नास फूट इतकी नोंद करण्यात आल्याची अधिकृत सूत्रांनी सांगितले. आता धरण पंचावन्न टक्के भरले असून धरणात एकूण पाणीसाठा एक हजार नऊशे वीस पूर्णांक एकशे बासष्ट दशलक्ष घनमीटर उपलब्ध असल्याची नोंद करण्यात आली. तसेच धरणात एकूण उपयुक्त पाणीसाठा एक हजार एकशे ब्याऐंशी पूर्णांक छप्पन दशलक्ष घनमीटर असल्याची अधिकृत माहिती मिळत आहे. यंदाच्या पावसाळ्यात जायकवाडी धरण सोळाव्यांदा शंभर टक्के भरणार असल्याची शक्यता वर्तवण्यात आली असून धरणाचे धरण अभियंता गणेश शेलार आणि यांत्रिकी सहाय्यक गणेश खराडकर स्थितीवर लक्ष ठेवून आहेत.
SAMBHAJINAGAR Samachar news चॅनलसाठी सुनील टाक.